पुण्यामध्ये पवार काका-पुतण्या एकाच मंचावर आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकदा एकाच मंचावर पाहायला मिळतात. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये महत्त्वाची बैठक होतीये आणि याच बैठकीच्या निमित्तानं शरद पवार आणि अजित पवार एकत्र आलेले आहेत. साखर कारखान्याच्या बैठकीमध्ये दोन्ही नेते एकत्र आलेले आहेत. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये आज महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे आणि या बैठकीच्या निमित्तानं पवार काका-पुतण्या एकाच मंचावर आल्याचं चित्र आहे. विविध कारणांनी आणि विविध बैठकांच्या निमित्तानं गेल्या काही महिन्यामध्ये शरद पवार आणि अजित पवार एकत्र आल्याचं आपण पाहिलेलं होतं आणि आज पुण्यातल्या होणाऱ्या या बैठकीमध्ये सुद्धा पवार काका-पुतण्या हे सहभागी झालेले आहेत आणि याच बैठकीच्या निमित्तानं ते पुन्हा एकदा एकाच मंचावर आलेत. अविनाश पवार आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिकची माहिती जाणून घेऊयात. अविनाश,
ऋतुजा, आज आपण पाहतोय की पुण्यामध्ये जे मांजरी येथे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आहे या ठिकाणी एक महत्वाची बैठक पार पडते. या ठिकाणी साखर कारखान्यांच्या संदर्भातली जी बैठक आहे संचालक मंडळाची ती देखील झालेली आहे. राज्यभरातले जे साखर कारखान्यांचे चेअरमन आहेत ते या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर मुख्य कार्यकारिणीची बैठक देखील झालेली आहे. या बैठकीमध्ये आपण पाहू शकतोय दृश्यांमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शरद पवार हे एकाच मंचावर आहे, एकत्र बसल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये ज्या राजकीय घडामोडी घडतायत त्यानुसार उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये जी काही राजकीय टोलेबाजी चालली या पार्श्वभूमीवर आज इथे एकत्र आल्यानंतर काय त्यांच्यामध्ये चर्चा झाली आहे. खरं तर बंद दाराआड देखील चर्चा झाल्याचं समजतंय, कारण या बैठकीपूर्वीच एकत्र बसल्याची देखील माहिती मिळते. त्यामुळे राजकीय समीक्षकांचं सगळं लक्ष या बैठकीकडे लागलेलं आहे. आज या दोघांमध्ये काय चर्चा होते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. एकूणच राजकीय घडामोडींना देखील पुढच्या काळात वेग येण्याची शक्यता आहे. आताच महानगरपालिका, नगरपालिका या निवडणुका आहेत, या पार्श्वभूमीवर ही भेट फार महत्वाची ठरते.
बरोबर आहे, महत्त्वाची मानली जाते.
ऋतुजा.
धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.